मी एवढंच सांगेन की कल्याण डोंबिवली पालिके महापालिकेचा जो प्रोजेक्ट आहे सिटी पार्क, या पार्कमध्ये इकडचे जे भूमिपुत्र असतील, जे गाववाले असतील, जे स्थानिक असतील, हे इकडे शेती करायच्या, यांच्या भरपूर जागा याच्यात गेलेल्या आहेत. तर त्या ग्रामस्थांची सगळ्यांची मागणी आणि ग्रामस्थांसोबत माझीही मागणी आहे की या सिटी पार्कला गौरीपाडा सिटी पार्क हे नाव देण्यात यावे, जेणेकरून गौरीपाडा हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही ओळखला जाईल.
दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर तुम्ही जेव्हा नगरसेवक होता काही वेळ, त्यावेळेला तुम्ही चौकाची नावं देखील त्या महासभेत आणलेली होती. मात्र त्यांनी आता कुठेतरी उद्या उद्घाटन होतं आणि आज ग्रामस्थांनी त्यालाही नाव चेंज केलं.
नाही, कसं आहे माहीत आहे का, आता त्या ग्रामस्थांची इच्छा होती की त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं नाव द्यायचं होतं आणि छत्रपती संभाजी महाराज हे आमचे गुरुस्थान आहेत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत ते, आणि त्यांच्याविषयी आम्ही त्यांना कुठल्या प्रकारचा विरोध करू शकत नाही. त्यांनी जे केले त्यांना काय माहीत असेल का माहीत नाही, पण आहे आमचा वर्ग जो आहे, बौद्ध समाज आहे, हा छत्रपती संभाजीराजांना मानणारा वर्ग आहे. ज्यावेळेस संभाजीराजांचे तुकडे करण्यात आले, औरंगजेबाचे तुकडे केले, त्यावेळेस या समाजाने त्यांचे तुकडे वेचून त्यांना अग्नी दिला होता. त्याच्यामुळे संभाजीराजांविषयी जी आम्हाला आस्था आहे ती खूप जास्ती काही आहे आणि आम्ही ती आस्था टिकवून ठेवण्याचं नेहमी काम करू.
दुसरी गोष्ट, आपण आता आपल्या भाषणात सांगितलं की गावकऱ्यांमध्ये वाद नको, लकी ड्रॉ उडवा आणि तुम्ही त्या पद्धतीने आपला ग्रामस्थ कोणतरी एक निवडा, त्याच्यामधनं त्याला निवडून द्या असं.
नाही, इलेक्शनमध्ये कसं होतं, इतर वेळेस सगळे ग्रामस्थ एकत्र असतात, पण ज्यावेळेस इलेक्शनचा वेळ येते तेव्हा ग्रामस्थांमध्ये आपापसामध्ये भांडणं होतात आणि प्रत्येक एरियातनं घरातनं यांचा एक उमेदवार उभा असतो आणि एका गावातनं चार चार पाच पाच उमेदवार उभा असतो. त्यामुळे आपापसात भांडणं नका नसावी. ज्याप्रमाणे आपण ते ग्रामस्थ आत्ता एकत्र सगळे आले त्याप्रमाणे त्यांनी एकत्र एकच कोणतरी उमेदवार निवडा, जेणेकरून त्याला सगळ्यांनी एकमताने निवडून देता आलं आणि गावातली जास्तीत जास्त कामं ही मार्गी लागतील.
लकी ड्रॉ उडवा.
हा लकी ड्रॉ हे उडवा, मी मी नाही बोललो ते, उल्हास भोईर हे बोलले की लकी ड्रॉ उडवला पाहिजे आणि त्यातनं एक चिठ्ठी काढून त्यातनं एक उमेदवार घोषित केला पाहिजे.
खरं तर ही सिटी पार्कला जे नामकरण झालेलं आहे हे आम्ही दोन हजार एकवीस एकोणीसपासून मागणी केली होती आणि त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहार सतत करत होतो, परंतु इथे राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर प्रशासन आम्हाला कुठलीही आश्वासन देत नव्हते. परंतु या दोन तीन दिवसामध्ये अचानक असं एक पोरांचं ठरलं आमच्या गावकऱ्यांचं की आपल्या चौकाला जर आपण पुढाकार घेऊन एक नाव दिलं तर येणाऱ्या पिढीलाही आपल्याला सांगायला बरं वाटेल की छत्रपती संभाजी महाराजांचं आपण नाव या आपल्या गावाच्या वेशीवर जे चौक आहे सिटी पार्क चौक याला आपण दिलेलं आहे. आणि आज सर्व तिन्ही गावातले लोक एक एकत्र येऊन या सिटी पार्क चौकाचं आणि city park Gauripada city park garden आणि म्हसोबा चौक याचं अनावरण केलेलं आहे. आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने मी सर्वांचे मनापासून एक धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. ह्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोक एकत्र होते आणि सर्व धर्माचे आम्ही एकत्र आहोत. आमचा कुठल्या जातीला कुठल्या धर्माला विरोध नाही, आम्ही सर्वांचा आदर करतो आणि येणाऱ्या काळातही असेच आपण सगळे एकत्र राहू. धन्यवाद. मी माझे दोन शब्द संपवतो.
दोन्ही चौकाला काय काय नाव दिलं, सिटी पार्कला काय नाव दिलं आणि पुढं प्रशासनाने या प्रकारे आता प्रशासनाने तर महानगरपालिका असेल यांनी या चौकांना आधीच नाव दिलेलं आहे, तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही काय
सिटी पार्कला जर गौरीपाडा उद्यान सिटी पार्क असं नाव नाही दिलं तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू. आणि जे आम्ही या चौकाची मागणी केलेली आहे की इथे छत्रपती संभाजी महाराज हे चौक, ह्या दोन्ही आणि एक म्हसोबा चौक, या तिन्ही चौकांची, या तिन्ही नावांची जर महापालिकेने दखल नाही घेतली तर उग्र असं आंदोलन करू, नाहीतर सिटी पार्कला आम्ही टाळे देखील लावू.